तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या डेअरी फार्मवरती प्युअर याच्या टॉप क्वालिटीच्या जवळपास एक 10 गाभण कालवडी विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना अशा pure HF top ABS Jupiter WWS Armada व डेन्मार्क सिमेंटच्या अशा टॉपच्या वस्तू खरेदी करायच्या असतील त्यांनी क्वालिटीचं माहेरघर Anilsheth Vairagar top HF Kalvadi dairy farm Ghodegaon. तर आपल्या डेअरी फार्मवरती येऊन मित्रांनो प्युअर HF top क्वालिटीच्या ह्या टॉपच्या वस्तू खरेदी करू शकता. तर ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये ज्या कालवडी दिसतात ह्या 3, 4 व 5 महिन्यापर्यंतच्या तपासून आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा व खरेदीसाठी नक्की या. तर आमचा संपर्क क्रमांक Anilsheth Vairagar 9604914182, 9604914182. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आकाशशेठ वैरागर 9075584565. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर आमचे प्रशांतशेठ वैरागर 8856882301. चौथा कॉन्टॅक्ट नंबर आमचे दत्तराज पाठे पाटील 8698101936. व पाचवा नंबर आमचे गायकवाड मामा 8329748655. तर असे एकूण 5 कॉन्टॅक्ट नंबरपैकी कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करा व खरेदीसाठी नक्की या. मित्रांनो कालवडी पण एकदम सुपर क्वालिटीमधल्या, बिग साईजमधल्या, यांची दुधाची क्षमता म्हणजे मदर मिल्क रेकॉर्ड यांचं जवळपास 30 ते 32 प्लस चालणाऱ्या गायांच्या कालवडी आहेत. यांच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेकअप वगैरे करून भेटतील, गर्भ तपासून भेटतील. गर्भ 3, 4 व 5 महिन्यापर्यंतच्या कालवडी प्रेग्नंट आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करा आणि खरेदीसाठी नक्की या. तर संपूर्ण कालवडी पहा मित्रांनो, एकदम बिग साईजमधल्या, तब्येती बिब्येती एकदम हाईट वगैरे सगळ्या गोष्टीत एक नंबर असलेल्या टॉपच्या जवळपास 10 कालवडी आपल्या फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा व खरेदीसाठी नक्की या. तर आमचा पत्ता घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो घोडेगावमध्ये सरकारी हॉस्पिटलच्या पाठीमागं म्हणजे ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागं आपला गोठा आहे. आपल्या गोठ्यामध्ये उद्या दिनांक गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी या संपूर्ण 10ची 10 वस्तू आपल्या फार्ममध्ये तुम्हाला बघायला भेटतील. कालवडींचे तोंड वगैरे बघा, एकच नंबर क्वालिटीचे आहेत. कोणाला जर 10 कालवडी पाहिजे असतील तर 10चे 10 वस्तू या देण्यात येतील. आता रेंज मित्रांनो, माल पण एकदम सुपर असल्यामुळं रेंज पण थोडीशी टाईट आहे आणि डायरेक्टली शेतकरी आपल्या विश्वासाने डायरेक्ट आपल्या फार्मवर आल्याच्या नंतर हे प्युअर ABS ज्युपिटरमधल्या या टॉपच्या कालवड्या आम्ही देऊन टाकू. मित्रांनो अशा पद्धतीत या टॉपच्या जवळपास एकूण 10 गाभण कालवडी आपल्या फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. संपूर्ण कालवडी पहा, एकच नंबर क्वालिटीच्या या टॉपच्या 10 गाभण कालवडी आहेत. तर कालवडी पहा मित्रांनो, एकदम सगळ्या गोष्टीमध्ये एकच नंबर क्वालिटीमध्ये असल्या क्वालिटीमध्ये एकच नंबर असलेल्या अशा एकूण 10 कालवडी आपल्या फार्ममध्ये आहेत. तर सगळ्या गोष्टीत मित्रांनो एक नंबर आहेत. यांचं मिल्क कॅपॅसिटी हे ते सगळ्या गोष्टीमध्ये जवळपास 30-32पर्यंत मिल्क दुधाची कॅपॅसिटी आहे. कालवडी क्वालिटीला जबरदस्त आहेत आणि पुढं विक्रीला जरी विकायच्या जरी ठरल्या तर व्यायला झाल्याच्या नंतर एक पण कालवड 1.5 लाख रुपयाच्या कमी विकणार नाही. अशा मित्रांनो ह्या टॉप ABS ज्युपिटरमधल्या, WWSमधल्या, डेन्मार्कमधल्या अशा टॉपच्या वाघिणी आहेत. तर एकच नंबर सिमनच्या वस्तू आहेत आणि यांना जे सिमन्स भरलं ते पण एकदम इम्पॉर्टंट सिमन्स भरलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं संपूर्ण कालवडी तुम्हाला 3 महिन्यापासून ते 5 ते 5.5 महिन्यापर्यंतच्या या गाभण कालवडी तुम्हाला चेकअप करून भेटतील. तर जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी आपल्या फार्मवर द्या आणि लवकरात लवकर या 10च्या 10 वस्तू खरेदी करा. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर, माझा मोबाईल नंबर पुन्हा सांगतो, Anil Vairagar 9604914182. दुसरा आकाश शेठ वैरागर 9075584565. तिसरा प्रशांत शेठ वैरागर 8856882301. व चौथा दत्तराज पाटे पाटील 8698101936. व पाचवा कॉन्टॅक्ट नंबर आमचे गायकवाड मामा 8329748655. तर अशा पद्धतीत मित्रांनो 5 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करा. आणि उद्या दिनांक 6 नोव्हेंबर 2025 गुरुवार रोजी आपल्या डेअरी फार्मवर द्या आणि एकदम सुपर क्वालिटीच्या या एकूण 10 गाभण कालवडी खरेदी करा. तर संपूर्ण कालवडी मित्रांनो तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट संपूर्ण इम्पॉर्टंट सिमनचे आहेत आणि दुधाची कॅपॅसिटी वगैरे सगळ्यात हाय लेवलची कॅपॅसिटी आहे. आणि संपूर्ण माल आपला ओरिजिनल राहुरी विद्यापीठचा असल्यामुळं मित्रांनो कुठल्याही प्रकारची आडी अडचण दुखणं भाणं हे कुठल्याच प्रकारे नसल्यामुळे या टॉपच्या वस्तू तुम्हाला एकदम खात्रीशीररित्या भेटून जातील. तर चला संपर्क Anilsheth Vairagar, मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. चला जय महाराष्ट्र, जय शिवराय.